जिल्हा परिषदेअंतर्गत विविध विभागामधून योजना राबवण्यात येत आहेत. सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि ग्रामीण भागातील स्त्री पुरुषांसाठी ह्या योजना असतील, शेतकऱ्यांसाठी सुद्धा इथे योजना जिल्हा परिषद पुणे मार्फत राबवण्यात येत आहेत. त्या योजनेविषयीची माहिती आणि त्या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा याची सुद्धा माहिती आपण पुढे पाहणार आहोत. या योजनेमध्ये मोटर पंप आहे, पीठ गिरणी आहे आणि शिलाई मशीन सुद्धा मिळत आहे. तर त्या सगळ्या गोष्टीसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आणि कोणत्या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-माहितीदूत. मित्रांनो, झेडपी पुणे सेस योजना डॉट कॉम हे जिल्हा परिषद पुणेचं योजनेसाठीचं संकेतस्थळ आहे. इथं तुम्हाला हे संकेतस्थळ तुम्ही पाहू शकता. या संकेतस्थळावर तुम्हाला यायचं आहे. या संकेतस्थळावर तुम्ही आलात की इथं विविध योजनाची माहितीचा एक पर्याय दिसेल. इथं कृषी विभाग, समाज कल्याण विभाग, महिला व बाल कल्याण विभाग, दिव्यांग कल्याण विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि आवश्यक असलेल्या कागदपत्राचा पर्याय तुम्हाला दिसेल. तुम्ही त्या पर्यायाला क्लिक करायचं आहे. पर्यायाला क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता महिला व बाल कल्याण विकास विभागाच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देत आहेत. तर त्याची निकष काय काय आहेत ते तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. त्याच्यानंतर जे योजना आहे अनुसूचित जातीतील तसेच आदिवासी उपाययोजनेअंतर्गत T S P, O T S P महिलांना वैयक्तिक लाभाच्या योजना म्हणजे पीठ गिरणी, शिलाई मशीन, मधुमक्षिका पालन संच इत्यादी देण्यात येत आहे. हे अनुदान नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असल्यामुळं तुम्हाला ही जी पीठ गिरणी असेल, शिलाई मशीन असेल ती घेणं सोपं जाणार आहे. या योजनेचे निकष जर आपण बघितले तर लाभार्थी हा ग्रामीण भागातील रहिवासी असावे आणि तसं ग्रामसेवकाचं पत्र तुम्हाला जोडायचं आहे आणि लाभार्थी आदिवासी अनुसूचित जाती प्रवर्गात मोडत असल्याबाबतचं सक्षम प्राधिकाऱ्याचं साक्षांकित प्रमाणपत्राची प्रत सुद्धा जोडायची आहे. यापूर्वी लाभ घेतला नसल्याबाबतचे ग्रामसेवकाचं प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील वार्षिक उत्पन्न बारा लाखाच्या आत असणाऱ्या महिलांना सदर योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. लाभार्थ्यांनी महिला व बालकल्याण विभागाने दिलेल्या नमुन्यातच अर्ज सादर करायचा आहे. हा अर्ज बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय पंचायत समितीकडे जमा करायचे आहेत. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी अर्जाची खात्री करून कार्यालयाकडील मार्गदर्शक तत्वानुसार अनुदान मर्यादेनुसार महिला व बाल विकास विभागाकडे विहित प्रपत्रात पात्र लाभार्थ्याच्या यादीसह अनुदानाची मागणी करणार. हा लाभ आहे लाभार्थ्याच्या अकाउंटवर थेट डीबीटीद्वारे पाठवण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही पीठ गिरणी पंधरा हजारापेक्षा कमी दराची घेत असाल तर नव्वद टक्के तुम्हाला अनुदान मिळेल. परत दहा हजारापेक्षा कमी दराची तुम्ही शिलाई मशीन जर घेत असाल तर इथं सुद्धा तुम्हाला नव्वद टक्के दराने लाभ मिळेल. आणि सात हजारापेक्षा कमी तुम्ही मधुमक्षिका पालनचा संच घेत असाल तर इथं सुद्धा तुम्हाला नव्वद टक्के अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी अर्ज करायचा असेल तिथं खाली पर्याय दिसतो, अर्ज करा, या पर्यायाला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर जी योजना आहे ती समाज कल्याण विभागाच्या योजना आहेत. याच्यामध्ये शंभर टक्के अनुदानावर साहित्यासाठी लाभ घेण्यासाठी एक योजना आहे. मागासवर्गीय पाच टक्के दिव्यांग निधी वीस टक्के योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर यशवंत घरकुलाचा लाभ सुद्धा तुम्ही घेऊ शकणार आहात. तिथे सुद्धा हे अटी व शर्ती दिलेल्या आहेत. या अटी शर्तीचं पालन तुम्हाला करायचं आहे. हा लाभ तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये हा चार हप्त्यामध्ये थेट हस्तांतरण म्हणजे डीबीटी द्वारे तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. यानंतर जी योजना आहे कृषी विभागाची योजना आहे. कृषी विभागाच्या योजनेमध्ये तुम्हाला जे साहित्य मिळणार आहे त्याच्यामध्ये पाच एच पी ओपन वेल विद्युत मोटर संच पंधरा हजार सातशे पन्नास रुपयापर्यंतचा लाभ मिळेल. नव्वद M M P V C pipe वीस नग जे आहे तेरा हजार दोनशेचा लाभ मिळेल. प्लास्टिक ताल ताडपत्री तेवीसशे पंचवीस रुपयाचा लाभ मिळेल आणि battery operated knapsack spray pump जे आहे तीन हजार सत्तर रुपयाचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. इथं पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना हे साहित्य पुरवण्यात येत आहे. अशा तीन योजना सध्या तरी जिल्हा परिषद पुणे अंतर्गत चालू आहे आणि याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. काही ऑफलाईन कागदपत्रे तुम्हाला जमा करायचे असतील तर ते सुद्धा तिथे तुम्हाला जमा करायचं आहे. आता अर्ज कसा करायचा आहे आपण बघूया. इथं अर्ज करा या बटनाला क्लिक केल्यानंतर इथं युजर म्हणजे नवीन अर्जदार नोंदणीचा हा फॉर्म तुमच्या पुढे येईल. हा फॉर्म इथं आल्यानंतर तुम्हाला मराठीमध्ये तुमची नावं भरायची आहेत. आता मराठीमध्ये तुम्हाला नावं कशी भरायची आहेत तर मराठीमध्ये टाईप तुम्ही मोबाईलहून करत असाल तर सहज करू शकता, पण जर मोबाईल यूज करत नसाल तर त्यासाठी तुम्हाला मग मराठी टायपिंगचं जे ऑप्शन असतं ते मराठी टायपिंगचं ऑप्शन्स तुम्ही वापरू शकता. इथे तुमचं आडनाव, नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव, आईचं नाव, त्याच्यानंतर mobile number, O T P तुम्हाला घ्यायचा आहे आणि लॉग इन करण्यासाठी इथं पासवर्ड सेट करायचा आहे.
वर पासवर्ड सेट केल्यानंतर तुम्हाला पत्ता म्हणजे तालुका विचारला जाईल. तालुक्यामध्ये तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, गावाचं नाव तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गावाचं नाव निवडल्यानंतर तुमचा पिनकोड जो आहे तो पिनकोड टाकायचा आहे आणि ईमेल I D जो असेल तो ईमेल I D या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. जन्मतारीख तुम्हाला टाकायची D D M M Y Y म्हणजे दिनांक, महिना आणि वर्ष तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हे निवडल्यानंतर तुम्हाला प्रवर्ग विचारला जाईल. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती जो प्रवर्ग आहे तो निवडायचा आहे. त्या प्रवर्गानंतर तुम्हाला तुमची जात विचारल्या जाईल, म्हणजे कास्ट विचारल्या जाईल. ती कास्ट तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. मग जी कास्ट असेल ते तुम्ही या बटनाला क्लिक करून महार, मांग, चांभार, अनुसूचित जातीमध्ये ज्या जाती असतील ती तुम्हाला इथं निवडायची आहे. खाली आले की लिंग तुम्हाला बघायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, रेशन कार्डचा नंबर जो आहे तो मेन्शन करायचा आहे. अर्ज दारिद्र्य रेषेतील आहे का, असाल तर हो, नसाल तर नाही म्हणायचं आहे आणि असाल तर दारिद्र्य रेषेखाली जो नंबर आहे तो यादीतला क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. अर्जदार दिव्यांग आहे का नाही, हो इथं सिलेक्ट करायचं आहे. असेल तर आहे म्हणायचं आहे आणि आहे म्हणल्यानंतर तुम्हाला दिव्यांगाचा जो प्रकार आहे तो प्रकार या ठिकाणी निवडायचा आहे. तर दिव्यांगत्वाची टक्केवारी किती आहे ती टक्केवारीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्यानंतर प्रमाणपत्र आणि यू डी आय डीचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर बँक डिटेल जे आहे, बँकेचा I F S code, बँकेचं नाव, बँकेची शाखा आणि आधार लिंक असलेला बँक खाते क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे.
कागदपत्र दोन एम बीपेक्षा जास्त नसावीत. अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा, बँकेचं पासबुक, जात प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील असल्याबाबतचं गटविकास अधिकारी यांचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, स्वयंघोषणापत्र तुम्ही इथून डाउनलोड करायचं आहे आणि व्यवस्थित भरून अपलोड करायचं आहे. त्यानंतर दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे आणि सेव्ह या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मोबाईल क्रमांक व्हेरीफाय केल्यानंतर माहिती सेव्ह तिथं होणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. इथून पुढची जे प्रोसेस आहे, ज्यावेळेस तुम्ही अर्ज सादर कराल त्यावेळेस तुम्हाला योजनेविषयीची माहिती मिळेल. कोणती योजना तुम्ही निवडणार आहात ती योजना तुम्हाला निवडायची आहे आणि त्याच्यामधून कोणता लाभ तुम्हाला घ्यायचा आहे ते सुद्धा निवडायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. एक साधी, सोपी आणि नॉर्मल प्रोसेस आहे. संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला इथे सांगितलेली नाही. जर तुम्हाला संपूर्ण प्रोसेस पाहिजे असेल तर मला तसं कमेंट करा की सर याची संपूर्ण प्रोसेस आम्हाला सांगा, तर त्या पद्धतीने मी पूर्ण व्हिडिओ फक्त त्याच्यावरच बनवेन, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितरित्या हा फॉर्म भरता येईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा. धन्यवाद.